एका I S महिला अधिकाऱ्याशी गिरीश महाजनांचं बोलणं झालं, हा आरोप मी स्वतः केलेला नाही. हा आरोप गगनभेदीचे अनिल थत्ते ह्यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्यामध्ये अमित शहांचा उल्लेख केलेला आहे की अमित शहांकडे या संदर्भामध्ये सी डी आर उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे उगाचच गिरीश महाजनांनी माझ्या नावाचं नाव घेऊन आदळआपट करण्याची काही आवश्यकता नाही आहे. त्यांनी या ठिकाणी पुरावे मागायचे असतील, अन्य काही सांगायचं तर अनिल थत्त्यांशी मागावे ना, नाथाभाऊला कशाला पुरावे मागत राहत आहेत. आणि त्यामध्ये अनिल थत्तेंचं जे आहे तर त्यात तथ्य आहे की नाही तथ्य आहे हे तुम्ही शोधा. अन्यथा अनिल थत्त्यांवर काही कारवाई करायची असेल तर ते तुम्ही करा, पण उगाच नाथाभाऊचं नाव कशाला घेता. नाथाभाऊनं कधी तुमच्यावर ॲलिगेशन या संदर्भामधले केले नाही की I S अधिकाऱ्याच्या बरोबर तुमचं बोलणं झालं आहे असं कुठलाही आरोप मी केला नाही. तो अनिल थत्तेंच्या त्या चॅनलचा हवाला देऊन मी बोललो होतो.
युटर्न केलेला आहे, मी आरोपच केला नाही बुवा असं म्हणणं आहे त्यांचं.
असं नेहमी पळून असं तोंड अशी ज्यावेळेस पळून पडतं ते तर त्यावेळेस नेहमी युटर्न घेतात, नेहमीच आहे त्यांचं असं.
तुमच्यावर आरोप केलाच नाही बुवा.
पण आता पुढे काय काय होतं बघू. मी आता काही बोलत नाही सध्या.
अं, भाऊ काय हं.
पुढे काय काय होतं बघा.
पण त्यांनी युटर्न केलेला आहे भाऊ. आता बोलणी की मी असं बोललोच नाही, मी असा आरोपच केलेला नाही.
ठीक,
तर त्यांच्या स्टेटमेंटवर तुम्ही स्टेटमेंट केलेत म्हणजे.
भाऊ, स- साधारण आधी बघायला गेलं तर दुसऱ्या दुसऱ्यांचं नाव घेऊन बोलायचं आणि नंतर आता हे वक्तव्य करायचं, नेमकं कशा पद्धतीने खडसे हे करतात?
तेच म्हणतोय, बघा आता पुढे काय काय होतं ते बघू आपण आता. मी काही बोलत नाही आता सध्या जास्त. बघा, बघू आता काय काय होतं पुढे.
कधीपर्यंत भाऊ?
तर बघू ना, त्यांनी आरोप केले तेवढे गंभीर, तर बघू ना काय काय होतं. <clears throat>